नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बऱ्याच दिवसातून दाजी आज व्हिडिओ टाकतोय. तर पहिल्यासारखी परत एकदा दाजीने सुरुवात केली व्हिडिओ टाकायसाठी. तर आता कसं आहे भावांनो बहिणं, आपला जो बिझनेस होता मसाल्याचा तुम्हाला तर दाखवलंयच. मिरची कांड बसवलंय, गिरण आणली खास तुमच्या पूनमताईने दाजीसाठी दाजीसाठी बिझनेस टाकून दिलाय तुमच्या पूनमताईने. तर भरपूर ठिकाणी दाजी कामाला गेला, भरपूर ठिकाणी म्हणजे महिना झालं दाजी जा इकडं कामाला, जा तिकडं कामाला, जा इकडं कामाला, जा तिकडं कामाला. तर पुण्याला बी दाजी कामाला गेला होता महिनाभर. दाजीने त्या ठिकाणी काम केलं होतं. आणि मागच्या वेळेस सांगितलं ब सांगितलं बी होतं की दाजींना काही बाहेर असं कामाला लावू नका, आपलं घरीच कुठं काहीतरी आपला बिझनेस टाकून द्या. पण <clears throat> काय होतं माहिती का, कुठला बी बिझनेस असला तर लगेच काय रांकेला लागत नाही, लगेच लिंक त्याची बसत नाही. त्याच्यामुळं दाजी निर्णय घेतला होता की काही दिवस आपलं बाहेर कामाला जायचं, म्हणून दाजी बाहेर गेला होता कामाला. पण कसं आहे, आपली लेकरबाळ इकडं, बायको इकडं, आपण तिकडं, हा आणि मग घरचं हे जजमेंट नीटनाटकं रांकेला लागत नाही. त्याच्यात तरी बी परत मी गेलो होतो. काय भाऊ बहीण लेकरं बाळ घरात खा काय खायला म्हणून लागत नाही. ठीक आहे, चाललाय स्वयंपाक.
चाललाय मामानं मावशानं
हा, तर आज <clears throat> तालुक्याला गेलो होतो. तुमची पूनम ताई, दाजी, मी आणि दोघं बी गेलो होतो. काय पेलूचा चाललाय स्वयंपाक, आपलं अभ्यास चाललाय. काय आहे बाबा बहीण, डोकं जरा हँग झालंय दाजीचं. इंजिनिअरिंगला आहे, चांगल्या टक्केवारी पडले बरं का त्यावेळेस, शहात्तर टक्के पहिल्या वर्षाला तिला पडले. अजून चांगल्या पद्धतीने अभ्यास केला तर ऐंशी नव्वद पंच्याऐंशी काय असन टक्केवारी चांगल्या पद्धतीने पडन. आणि कसं आहे, एक आधार होईल. चांगली नोकरीला लागलं तर तुमच्या पूनमताईला, दाजीला, पिल्लूचा चांगल्या पद्धतीने आपला आधार होईल. खुर्ची घेतो गाड्या बसायला, गार लागायला आत्तापर्यंत शिकत होतो बरं का बाहेर, पण म्हणलं आता जरा गडीभर बसावं बाहेर. वा वाढूळ झालं, शिकत होतो आपण या ठिकाणी, पण ते इजला आता शेक सगळाच.
इजलेल्या शेकाला बायको बसली शेक.
हा नाही, मोठा जाळ बी केला असता बरं का शेकायला, पण जाऊ दे म्हणलं आता काय. तर बायकोनी हा
मला जम्पर शिवायच्यात आहे आता, लय दमल्यावान झालंय. जम्पर शिवायच्यात आहे म्हणलं, उद्या सकरात आहे, द्यायच्यात आहे भयांना.
त्यात आज दवाखान्यातून जाऊन आलो, गोळ्या औषधं घेऊन आलो, ट्रीटमेंट चालू आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या पण ताईला कसं आहे, आरामाची जास्त सक्त गरज आहे.
पण आराम नाही जीवाला.
हा मग आता मग उद्या अं, सण, सगळ्या आपल्या भावा बहिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. तर उद्या मकर संक्रांती, तर दाजीने आजच अं, म्हणलं चला आज व्हिडिओ बनवून टाकू. बऱ्याच दिवसातून म्हणजे चांगलं पाच सहा महिने होऊन गेलं दाजी व्हिडिओ टाकत नाही आहे. पण आता आपला कसं आहे स्वतःचा बिझनेस, बायकोनी खास दाजीसाठी मिरची कांड गिरण टाकून दिली. आता आपण त्याच्यावर लक्ष देणं दाजीनी गरजेचं आहे. त्यात आज आपण तालुक्यावरून बरंच अं, म्हणजे मसाला, मिरची, अजून जे काय लागत होतं ते सगळं सामान आज घेऊन आलेलो होतं आणि उद्यापासून आपलं चालू होईल. तर नंबर तर सगळ्या आपल्या भावा बहिणीला दिलेला आहे, पहिल्यांदाच अं, सगळ्यांकडं आहे. आणि तरी आता जे आपले नवे नवीन भाऊ बहीण आहेत त्यांना काही नंबर माहिती नाही. परत एकदा दाजी नंबर सांगणार, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी हा नंबर आहे. याच्यावर जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर आपण अं, पहिल्यांदी अं, आपल्याकडे ज्यावेळेस मिरची कांडप नव्हतं त्यावेळेस आपण म्हणजे परवडत नव्हतं, त्याच्यामुळं जास्त रेट होता. पण आता आपण स्वतःचं मिरची कांडप आणलं आहे आणि आपण स्वतःच इथंच अं, मसाला बनवून आपण अं, आपल्या भावा बहिणींना कुरिअरनी पाठवणार आहे. त्याच्यामुळं आपण रेट कमी केलेले आहेत. पण कोणाला जर पाहिजे असेल तर नक्कीच आपल्याला ह्या नंबर आपला दाजीचा व्हॉट्सअप आहे <coughs> आणि ह्याच्यावर <coughs> ऑर्डर टाका. ज्याला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर टाका, फोन करा, किती पाहिजे काय पाहिजे, कुठं बी असू द्या, आपल्या महाराष्ट्रात कुठं बी असू द्या, आपल्या भारत देशात कुठं बी असू द्या, बाहेरच्या देशात बी असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला कुरिअरच्या मार्फत तुम्हाला मसाला मिळल्या पोहोच केल्या जाईल. तर <clears throat> आता कसं आहे भावांनो बहिणींनो, पाच सहा महिने झालं दाजीने व्हिडिओ टाकलेला होत म्हणजे टाकलं नाही तर त्याच्यामुळं काय अपडेट राहिलेलं नाही. पण मला आता आता कितीक दाजी दाजीचे व्हिडिओ भाऊ बहीण बघत्यात ही काय मला सांगता नाही यायचं. पण आता रोजची रोज दाजीचं व्हिडिओ येणार तुम्हाला पाहण्यासाठी. हे दोन दोन कमाना पण व्हिडिओ दाजी रोजची रोज सोडणार, क- जेणेकरून आपल्या भावा बहिणींना रोजची रोज दाजीचं अपडेट राहिलं पाहिजे. आणि व्हिडिओ दाजी रोजची रोज टाकणारच. कारण कसं आहे, आता आपला बिझनेस ऑनलाईन आपण चालू करणार आहे, त्यासाठी सगळं मटेरियल घेऊन आलो आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं आहे, दाजी <coughs> कटाळा आहे, ह्या हमालीचं काम नको, लय जीवाला त्रास. कारण आता त्रास मला आता माझ्या अंगात जरा रग आहे कामाची, त्याच्यामुळं दाजी काम करतोय. पण जसं जसं दाजीचं वय जरा जास्त होईल तसं तसं दाजीला म्हातारपणाला त्रास होणार. त्याच्यामुळंच तुमच्या पूनमताईने दाजीला आत्ताच नियोजन केलं की आपलं बिझनेस टाकून दिल्यात. आता कसं आहे, लिंक लागता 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 जरा टायमिंग जाणारच आहे, पण आपण लवकरच यंदा लवकरच बिझनेसला आपल्या ऑनलाईन बिझनेससाठी लवकरच आपण सुरुवात केलेली. तर कसं आहे, ज्यांना कोणाला मसाला पाहिजे असेल, एका वार काढून सुटले पाहिजे असेल त्यांनी नक्कीच ऑर्डर करा. तर मी आता कसं आहे, सुरुवातीला तुम्हाला मी लय मोठाला व्हिडिओ बनवून टाकणार नाही, थोडक्यात तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकणार. जिथं जाईन तिथं मी आता कसं आहे, उद्यापासून माझा रोजचे जी रोजची रोज अपडेट चालू झालेलं आहे. कुठं दाजी गावात असेल, घरी असेल, बाहेर कुठं गेला असेल, तालुक्याला गेला असेल, कुठं बाहेर गे समजा आता आपण मटेरियल आणायला गेलो असेल, पहिलं आपलं सगळं व्हिडिओ असायचं, पण आता परत पहिल्यासारखं दाजीने दाजी सुरुवात करणार आहे व्हिडिओला. तर मला अशी माझी इच्छा आहे की सगळ्यांनी दाजीला सपोर्ट करा, व्हिडिओ बघत राहावा. ज्याला मसाला पाहिजे मसाला बी सगळ्यांनी बिझनेस चांगल्या पद्धतीने बसेल.
व्हिडिओ बी बघा आणि मसाला ऑर्डर टाका, जे करून दाजीचा बिझनेस चांगला बघ.
आता मी काय आहे माहिती आहे का, बाजार बी करणार आहे, मसाला आपला बनवून दाजी आपलं आपल्या तालुक्यात ब बरंच बाजार येतं त्याच्यामुळं. आणि त्याच्यात कसं आहे, बायकोनी खास सगळं काटा बी आणला इलेक्ट्रॉनिक. पहिला आपल्याकडे होता काटा बरं का, हात काटा होता तसला, म्हणजे स्टँडचा काटा होता. त्यामुळे <coughs> त्याच्यामुळं काय व्हायचं, पहिला दाजी भाजीपाल्याचा बिझनेस करत होतो, तुम्हाला चांगला माहिती आहे, त्याच्यात वजन जास्त जायचं. पण आता इलेक्ट्रॉनिक काट्यात कसं आहे, वजन जास्त जात नाही. जी पन्नास ग्रॅम आहे ती पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम ती शंभर ग्रॅम, पावशेर ती पावशेर, म्हणजे अडीचशे ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, अर्धा किलो तर पाचशेच ग्रॅम, एक किलो ते हजार ग्रॅम, हीच आपण मा ह्या पद्धतीनेच आपण वजन करून काटा देणार. जास्त जाणार नाही, कमी जाणार नाही, एकदम परफेक्टमध्ये आपला बिझनेस दाजी ध्यान देऊन सगळ्या गोष्टी करणार. तर सगळ्यांनी दाजीला सपोर्ट करा पहिल्यासारखं.
ते काय पोतं भरून आणलंय दाजीने, दिसतंय मसाले.
कारण <clears throat> तुम्हाला दाखवतो मसाल्याचं पोतं भरून आणलंय. <clears throat> तर चांगलं आपलं चाललं होतं दोन वर्षे, जवळपास वर्षे दोन वर्षे झालं चाललेलं आहे की मशनी आणायच्या आणायच्या आणायच्या, पण शेवट आपण आणल्याच. ठीक आहे, मग काय पोत आहे, याच्यात मसाला आणि तीन आपलं सगळे.
सध्याच्याला <clears throat> जसं जसं आपल्याला म्हणजे
मटेरियल लागल तसंच आणायचं.
मटेरियल लागन तसं तसं आपण घेऊन येणार आहेत मटेरियल. आणि बरं चाललंय आपलं तसं. आपलं गिरण बी तेला मिठाचं आपलं घरात बागन असं दोन दोन तीन तीन चार चार दळ येत्यात रोजची रोज, असं काही नाही. हे बी बिझनेस आपला पैसे जसं जातं फिरण तसं पैसे चालू आहेत त्याचे बी असं काही नाही. जसं डंक्याचं आपलं डंका वाजन दडांग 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 तसं बी आपलं पैसे चालू होणार आहेत. तर असू दे भावानं बहिण, आता काय जेवण करायचंय पोरी अपूर्वा तर स्वयंपाक करते. तालुका आज आहे ना, तालुक्याहून दमून आलोय.
आणि मला आता खरांग खरांग जम्पर शिवायचे,
आज बायकोला ब्लाऊज शिवायचे आहेत, त्याच्यामुळं दाजी काय माझी तब्येत नव्हती सकाळी बरोबर बरं का, माझी इच्छा नव्हती जायची तालुक्याला.
पण माझी बी इच्छा नाही आता मशीन. ती चाळण घेऊन या बरं मला ह्याच्यात ठेवून बघायची.
ती काय त्याच्यात त्या साईजची जरा बारीक साईज मैद्याचीच चाळण आली बरं का, पण एक मोठी चाळण आणलेली खास त्यासाठीच. आता काय झालं, बोलत बोलत मोठा व्हिडिओ झालाच. मी म्हणलं होतं की आपला जसं जमन दाजीला तसं आपलं छोटं छोटं बारकाला बारकाला व्हिडिओ आपण टाकणार, पण घ्या समजून दाजीला. आता कसं आहे, पहिलाच व्हिडिओ आहे. आणि जी काय बाबा ना बहीण माहिती आहे का, पुण्याला बी दाजी राहिला असता का मला पण परवडत नाही. मला पगाराची लिस्ट मला मिळाली तर त्याच्यात चारशे आणि पाचशे तीनशे रुपये हाजरी. कसं काय करायचं भावानं बहिण, राहायचं कसं? आज लेकरं बाळ आपण इतक्या लांब लेकरं बाळ सोडून जायचो आणि त्यात जर हा निदान भाऊ हजार रुपये ना उक्त काम हजार दीड हजार रुपये जर दाजीला जर उक्त्या कामात जर रोज मिळत नाही म्हणलं मग त्या ठिकाणी राहून करायचं काय? मग त्याच्यापेक्षा आपलं इथं बरं आहे ना.
मसाल्यासाठी चाळणी आणल्यात, खरा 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 दाजीला मसाला चाळायला.
इथं दोन चाळण्या आणलेल्या आहेत, ब्रश बी
हो का, ही बराबर बसल ह्याच्यात.
मग ती
अयो बारकी होती जरा, थोडीशी मोठी लागेल,
थोडी मोठी पाहिजे का? ही किती मोठी होती बरं?
ही लय मोठी.
नाही त्याच्यापेक्षा मग याच्यापेक्षा मोठी थोडी पाहिजे नाही का? हम्म हम्म तर सगळं म्हणजे मशीनलाच आहे, तिथं चाळायचं का आपण हाताने चाळायची आवश्यकता नाही, त्याला सिस्टीम आहे सगळी.
ह्याचं माप न्यायचं.
पण मोठी चाळण कायसाठी आणली की पटापटा उरकायसाठी ती चाळण आणलेली आहे उरकायसाठी. तर सगळ्यांनी भावांना बहिणी सपोर्ट करा बरं का दाजीला. होय आहे का नाही?
अकरा नंबरची लागल बहुतेक,
अकरा नंबरची ही किती नंबरची मग ही बारा, मग अकरा नंबरची आणावं लागणार आहे आपल्याला.
बारा.
ते जरा मग बारकी होती नाही का?
अकरा नंबर. हम्म, ही दहा नंबरची.
हम्म. बरं असू द्या, चला. आपला काय म्हणजे इथं बी आपल्याला हम्म, गाव आपलं चांगल्या पद्धतीने मोठं आहे. शेजारी पाजारी गावातले बी आपल्याला मिरची कुटायला अं, येणार आपला अं, आणि त्याच्यात आपला ऑनलाईन बी बिझनेस चालणार आणि दाजी आपला मसाला बी बाजाराला घेऊन जाणार विकायला. आपलं हे असं दोन तीन दाजी बिझनेस करणार. आणि मग अं, आपलं कसं आहे आऊ
जेवायचंय ना?
हा, हे काय जेवायचे, जेवण करायचं आहे आताच. तर बसलोय म्हणलं गडीभर जरा व्हिडिओ आपली पहिली सुरुवात करावा व्हिडिओ टाकायची. चला मग भावांना बहिणींनो नक्कीच व्हिडिओ बघा बरं का आणि सगळ्यांनी सपोर्ट करा आणि ज्याला मसाला पाहिजे त्यांनी नक्कीच ऑर्डर करा. नंबर परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी.